नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी या घट प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामधील आपण क्रमिका, क्रमिकेतील पदे आणि अंकगणिती श्रेणी या तीन घटकांचा अभ्यास या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्यावर आधारित सोडवलेली उदाहरणे पुस्तकात जी दिलेली आहेत त्यांचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यामध्ये बघा, पहिला प्रश्न काय आहे, खालीलपैकी कोणती क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे हे ओळखा. जर असेल तर तिची पुढील दोन पदे काढा. आता पहिला <clears throat> पहिलं जे उदाहरण आहे त्यामधील ते आहे पाच, बारा, एकोणीस आणि सव्वीस हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. अशी चार उदाहरणं त्यांनी आपल्याला या क्रमिकेमध्ये दिलेली आहेत. आता पहिल्या उदाहरणाची उकल बघा कशी आहे ती, की पहिले पद आपण काय म्हणतो टी वन, दुसरे पद आहे टी टू, तिसरे पद आहे टी थ्री. त्याप्रमाणे टी वन बरोबर पाच, टी टू बरोबर बारा आणि टी थ्री बरोबर एकोणीस हे आपण लिहून घेतलं. आता यामध्ये तुम्हाला एक गोष्ट दिसत असेल की पाच पाच नंतर बारा आणि बारा नंतर एकोणीस, म्हणजे यामध्ये पाचामध्ये किती मिळवले म्हणजे बारा येतात, तर पाचामध्ये सात मिळवले की बारा येतात. बारामध्ये किती मिळवले की एकोणीस येतात, तर बारामध्ये सात मिळवले की एकोणीस येतात. म्हणजे यातील फरक जो आहे या क्रमिकेतला तो समान आहे, तो एकच अंक आहे, तो म्हणजे सात आहे. आता इथे बघा आपण ते कसं सोडवले, तर टी टू वजा टी वन बरोबर बारा वजा पाच बरोबर किती येतात सात. टी थ्री बरोबर टी थ्री वजा टी टू बरोबर एकोणीस वजा बारा बरोबर सात. येथे पहिले पद बरोबर पाच व सामान्य फरक बरोबर डी बरोबर सात आहे, तो स्थिर आहे, म्हणून ही क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. या श्रेणीतील पुढील पदे सव्वीस अधिक सात बरोबर तेहतीस आणि तेहतीस अधिक सात बरोबर चाळीस, म्हणजे येथे तेहतीस व चाळीस ही काय आहे दिलेल्या श्रेणीतील पुढील दोन पदे आहेत, जी आपल्याला त्यांनी काढायला सांगितली होती. पुढील दोन पदे ती आपण इथे काढलेली आहेत. आता याच्यातील दुसरे उदाहरण बघा, दोन वजा दोन वजा सहा वजा दहा या क्रमिकेमध्ये टी टू टी वन किती आहे दोन आहे, टी टू वजा दोन, टी थ्री वजा सहा आणि टी फोर वजा दहा. आता याची पण दहा नंतरची दो पुढची दोन पदे आपल्याला काढायची आहेत. म्हणजे आता इथे तुम्हाला फरक कितीचा दिसतोय बघा. जेव्हा आपण नंबर लाईन बघतो तेव्हा शून्याच्या उजव्या बाजूला आपण अधिक ची चिन्ह असतात, धनचिन्ह असतात आणि शून्याच्या डावीकडे ऋणचिन्ह असतात. म्हणजे जर दोनपासून जर तुम्ही इकडे डाव्या बाजूला येत गेलात तर एक, वजा एक आणि वजा दोन म्हणजे किती, चारचा फरक पडतो याच्यामध्ये. तसंच वजा दोन आणि वजा सहामध्ये पण कितीचा फरक पडतो, चारचा फरक पडतो. वजा सहा आणि वजा दहा हा पण चारचा फरक आहे. म्हणजेच याच्यावरून आपल्या असं लक्षात येते की इथे ही अंकगणिती श्रेणी आहे, कारण प्रत्येक दोन अंकांमध्ये समान अंक किंवा समान फरक आहे, तो आहे चारचा. <coughs> फक्त तो वजा आहे, वजा चार आहे, कारण आपण नंबर लाईनच्या डाव्या बाजूला म्हणजे जिथे ऋणसंख्या आहेत त्या बाजूला जातोय म्हणून. मग आता टी वन दोन, टी टू वजा दोन, टी थ्री वजा सहा, टी फोर बरोबर वजा दहा. म्हणून टी वन वजा टी टी टू वजा टी वन बरोबर वजा दोन वजा दोन बरोबर वजा चार. त्यानंतर टी थ्री वजा टी टू बरोबर वजा सहा वजा कंसात वजा दोन, म्हणून वजा सहा अधिक दोन बरोबर वजा सहा. आता चिन्हांचे नियम तुम्हाला माहीत आहेत, ते सांगायची आवश्यकता नाही. टी फोर वजा टी थ्री बरोबर वजा दहा वजा सहा कंसात वजा सहा बरोबर वजा दहा अधिक सहा बरोबर वजा चार. यावरून आपल्या काय लक्षात येतं की प्रत्येक दोन क्रमागत पदांमधील फरक म्हणजे टी एन प्लस वन किंवा टी एन अधिक वन वजा टी नाईन बरोबर वजा चार आहे. म्हणून डी म्हणजे डिस्ट त्यांच्यातला किती आहे डी, सामायिक फरक किती आहे वजा चार हा त्यांच्यातला सामायिक फरक आहे आणि तो स्थिर आहे, म्हणून ही काय आहे अंकगणिती श्रेणी आहे. या श्रेणीतील पुढील दोन पदे वजा दहा अधिक चार कंसात वजा चार बरोबर वजा चौदा आणि वजा चौदा अधिक कंसात वजा चार बरोबर वजा अठरा ही आहे. याप्रमाणे आपण ही दोन उदाहरणे सोडवलेली आहेत.